शरद पवारांच्या उपस्थितीत कामराज निकम यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये केला प्रवेश चिंतखेडा <सफ़ागा> मतदारसंघाचे आमदार जयकुमार रावलांचे निकटवर्गीय विश्वासू समजले जाणारे भाजपाचे नेते कामराज निकम यांनी दिनांक वीस जुलै रोजी आपल्या समर्थकांसह आपल्या समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत पुणे येथील पिंपरी चिंचवड येथे आयोजित कार्यक्रमात प्रवेश केला दरम्यान पक्षप्रवेशाच्या पूर्वसंध्येला कामराज निकाम यांनी प्रवेशाबाबत आपली सविस्तर भूमिका मांडली गेल्या वी पंचवीस ते तीस वर्षापासून एकनिष्ठपणे पक्षात काम करत असताना पक्षात मात्र त्याप्रमाणे <coughs> योग्य तो न्याय मिळाला नसल्याने मी भाजपाला सोडचिठ्ठी देत असल्याचे त्यांनी या प्रसंगी सांगितले तसेच मी राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याने माझ्यावर खोटा गुन्हा दाखल होण्याची शक्यताही त्यांनी याप्रसंगी बोलून दाखवली तसेच बावीस जुलै रोजी शिंदखेडा येथे भारतीय जनता पार्टीचे असंख्य कार्यकर्तेही प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याचे त्यांनी या प्रसंगी सांगितले यावेळी गटनेते पोपटराव सोनने ललित वारुळे यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते तीस वर्ष भारतीय जनता पार्टीत प्रामाणिक काम करून शिंदखेडा तालुक्याच्या विकासाची जी अपेक्षा वरक्षळकली होती अपेक्षा विपूर्ण झाली स्थानिक नेतृत्वाकडून म्हणून मी आज आदरणीय शरदचंद्र पवार शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणारे एक मोजक्या स्वरूपाचा आजचा प्रवेश आहे कारण परवाच्या दिवशी म्हणजे बावीस तारखेला प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष आदरणीय पाटील साहेब जयंत पाटील साहेब हे शिंदखेड्याला येत आहेत तिथं मोठा कार्यक्रम आहे तिथे बाकीचे प्रवेश होणार आज प्रमुख कार्यकर्त्यांच आशीर्वाद घेतले आणि आज पुन्हा जन्म झाला